नमस्कार मित्रांनो, आज आपण गुढी उभारणार आहे. तर ह्या गुढीला आपण जवळजवळ 7 वर्ष झालं आपण ध्वज उभारतोय भगवा, आपण गुढी उभारत नाही. तर पहिल्यांदा आपण जो कळक आहे तो धुवून घेऊन त्याला केशरी ध्वज हा लावलेला आहे. त्यानंतर जिथं ध्वज उभारायचा आहे तिथं आपण शेणाने सारवून घेणार आहे. तर आत्ता सध्या आई खाली बी आपण एक बारकी गुढी उभारणार आहे, तर आई तिथं शेणाने सारवतात आहे. तर वर आलं की थोडं सारवून घ्यायचं तेवढा गोल. आता आई सारवत आहे, देशी गायचं शेण आहे आणि ते सारवून घेऊन त्याच्यावर एक छोटीशी आपण रांगोळी काढणार आहे. आता हे सारवून घेतल्यानंतर आपण खाली पहिल्यांदा गुढी उभारणार आहे, तिथे नारळ वगैरे सगळं करणार आहे. त्यानंतर आपण वर गुढी उभारायला येणार आहे. तर आता आपण एवढं सारवून घेतल्यानंतर आपण आता खाली रांगोळी काढायचं चाललंय. तर रांगोळी लहानशीच काढायची, आपण पाडव्याची प्रतिकृती असणारी. त्यानंतर मग आपण बाकीच्या गोष्टी बारीक, आता खाली काय आपण बांबू कळक लावला नाही, साधी काठीतच उभारलेलं, कारण की ध्वज जो शिवला त्याचं जे काठी बसते ती थोडे लहान झाल्यामुळे आपल्याला काठीच बसवायला लागली. आता गुढीपाडव्याची रांगोळी काढल्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी करणार आहेत. म्हणजे नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य केलेला तो नैवेद्य दाखवायचा असतो, गुढी असते, नारळ फोडायचा असतो, हळदी कुंकू किंवा या गोष्टी होत्यात. आणि रांगोळी काढल्यावर चांगलं दिसतं. तर आई आता ही पाडवा काढत आहेत. ही लहानपणापासून मला काही ते असं पाडवा असतात. तर ह्याचा अर्थ काय सांगितलं की कृष्ण बुडालेला असतो आणि तो 15 दिवसांनी माघार येतो, म्हणजे पंचमी झाल्यावर त्यानंतर गुढी उभारली जाते असं आईने सांगितलंय. आणि याच्यावरती जे आपल्या घरातलं धान्य असतं ते लावलं जातं. आता हे काय होतं, स्टाईलची फरशी असल्यामुळे हा म्हणजे शेण तिथं जास्त चिकटत नाही. पहिलं काय होतं, पहिलं शेणाचेच घरं असायची किंवा सिमेंटचे असायचे, त्याला बाहेरने प्लास्टर नसायचं, त्याच्यामुळे परफेक्ट त्याच्यावर जे ही काढतात ते व्यवस्थित बसतं. पण आता हे ह्याच्या बी चिकटते, पण त्याच्यावर बघू कसं चिकटते ते. त्यानंतर आपण आता यावरती हरभऱ्याची डाळ, गूळ, तांदूळ आणि गव्हाचं पीठ आणि जे लिंबाचं जे मोहर आलेला असतो, लिंबाचा पाला हा लावला जातो. तर पूर्ण रांगोळी काढून झालेला आहे. तर आपण आता जे बनवलं आहे त्याच्यावर आपण लावून घेऊ. तर हे बारका ध्वज उभारलेला आहे आम्ही भगवा. आम्ही साडी म्हणजे जी साडीची गुढी असते ती उभारत नाही. आता ह्याला हरभऱ्याची डाळ चिकटवून घ्यायची. ही घरची डाळ आहे आपल्या रानातली.
त्यानंतर तांदूळ परत पीठ तांदूळ लावून घ्यायचं. त्यानंतर थोडं गूळ लावायचं आणि काय होतं ती डास पडतंय खाली. आता हे लावलं. त्यानंतर आपण आता ह्या चौकटीला बघितलं, दोन दरवाजांना आपण काढलेलं आहे, हे याच्यावर लावलेलं आहे. त्यानंतर आता आपण <clears throat> खाली पूजन करून घेणार आहे. तर अगरबत्ती लावून हळदी कुंकू वाहून त्याला नारळ फोडून नैवेद्य दाखवणार आहे आपण. त्यानंतर आपण वर गुढी उभारण्यासाठी जाणार आहे. हे गुढी काठीच आहे साधी, पण ती गुढीच आहे आजच्या दिवस, काठी असले तरी. आणि वर जरी कळक किंवा बांबू काय कायचं असलं तर ती आजच्या दिवशी ती गुढीच असते, दुसऱ्या दिवशीपर्यंत तो कळकच होतो. एक दिवस मान असतो त्यासाठी. वर्षभर कळक म्हणूनच म्हटलं जातं, फक्त पाडव्या दिवशी त्याला गुढी म्हणून म्हटलं जातं. तर सुंदर अशी रांगोळी काढल्यानंतर आपण नैवेद्य त्याच्या भजी, कुरवडी, कुळवणी, भात, पापड आणि गुढी बांधले जाते आणि ह्याचा आपण नैवेद्य दाखवतो त्याला पाणी हे करून. त्यानंतर आपण आता इथं नारळ फोडून वर जाणार आहे गुढी उभारण्यासाठी. तर वर बी सुंदर अशी लहानशी रांगोळी काढायची आहे. तर आता हे रांगोळीला सुरुवात केलेली आहे. रांगोळी काढल्यानंतर आपण लहानशीच काढायची, तोपर्यंत गुढी इथं आपण एक मोठा कळक आहे तो आपण दुसऱ्या मजल्यावर उभा करतो. आणि हे कळक काय म्हणजे हे जे गुढी जोपर्यंत म्हणजे खराब होत नाही, म्हणजे त्याचा कलर जात नाही, ते कलर गेला की आपण परत दुसरी बदलतो. म्हणजे असं नाही की आपण वर्षभर एकच, म्हणजे 2 वर्षात 2 गुढ्या होत्यात आणि दुसऱ्या पाडव्याला तिसरी होती, म्हणजे मध्ये आधी आपण बदलतो. वाऱ्याने फाटतं, ते फाटलं की आपण बदलून घेतो. आता हे रांगोळी काढायचं चाललंय. रांगोळी काढल्यानंतर आपण गुढीपाडवाच्या शुभेच्छा वगैरे असं लिहिणार आहे gudipadva. त्यानंतर आपण कळक म्हणजे गुढी जे केशरी ध्वज आहे त्याची गुढी उभारणार आहे आपण. त्यानंतर मग वर हे आपण नारळ फोडणार आहे. तर रांगोळी काढून झालेलं आहे पूर्ण. आता आपण ध्वज जो गुढी तो बांधून घेऊ. तर gudipadva म्हणजे पूर्णपणे आता हा ध्वज आहे, हा घरीच शिवलेला आहे, त्याच्यामुळे थोडा वाईच डिझाईन विकतच्या गत नाही आली, पण आले आहे व्यवस्थित आहे, आपल्याला चांगला आहे ध्वज. तर आता वारा असल्यामुळे चांगला फडकतोय आणि जवळजवळ दुसऱ्या मजल्याच्या वर आहे, मग त्यामुळे काय वाऱ्याचं काय नाही आहे. आणि त्यांनी दोघींनी बांधून घेतलेलं आहे. आणि आता नारळ फोडलं.
की नारळ फोडायच्या आधी सेम खाली जसं केलं, हळदी कुंकू, नैवेद्य, परत अगरबत्ती ह्या गोष्टी लावून पूजन करून आपण नारळ फोडायचा. नारळ फोडल्यानंतर मग तो प्रसाद देवापुढं ठेवायचा आणि गुढी बांधायची, त्याला गुढी गाठ्या बांधायच्या. ते साखरेच्या गाठ्या लहानपणी आम्ही हे गाठ्या गळ्यात घालून फिरायचो. आता खाल्लं तर खूप गोड लागतात. आपला एक घास खायचा. आता आईने नैवेद्य ठेवलेला आहे आणि पाया पडून म्हणजे आता झालेलं जात, फक्त नारळ फोडला की झालंच आपलं, म्हणजे गुढी उभारलेच आपली ध्वजाची गुढी उभारून झाले म्हणायचं. आणि आम्ही ही गुढी आता बाकीच्या ज्या गुढी असतात त्या 4, 5, 6 वाजता खाली घेतात, पण आपण गुढी ही कायम फडकतच राहते आपली गुढी. तर त्याला गाठ्याची माळ बांधलेली आहे. चला आता झालं. आता आईन दोघींनी पूजन करून घेतलं आणि आता आपण मस्तपैकी पोळ्या ज्या केलेल्या आहेत त्या गरम गरम पोळ्या खायच्या आहेत. आणि हा गुढीपाडवाचा सण साजरा झाला आणि गुढीपाडवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे म्हणजे ज्याप्रमाणे नवीन वर्ष हिंदूप्रमाणे नवीन वर्ष आता चालू होतं, तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नारळवाला असल्यामुळे ती पाणी भरपूर आहे ना, पाण्याचं खोबरं नाहीच त्यात, कवळं खोबरं आहे, त्याच्यामुळं हळूहळू फोडायला लागला. एका ह्याच्यात फोडलं की पाणी सगळं खाली जातं, तरी पाणी गेलंच खाली, कारण की नारळ भरपूर असल्यामुळे नारळ म्हणजे कवच पडतात, त्याच्यात खोबरं अजून तयार झालेलं नाही. चालतंय, चला परत याला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.